हे बघा, इकडं ब्लड टेस्ट पण होते, तिकडं केस पेपर काढतात, इकडं डॉक्टर उभे आहेत. हे बघा, किती छान सुविधा आहे सरकारी दवाखान्यात.
Welcome to your Dweeja vlogs. आजच्या व्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला दाखवणार की आम्ही दवाखान्यात चाललो आहे, तर let's go, बघूया.
आम्ही चाललो सरकारी दवाखान्यामध्ये. हे बघा, Dweeja la bare vatat nahi आणि दृष्टीला पण पोटामध्ये पेन होतंय. आम्ही सरकारी दवाखान्यात घेऊन चाललो.
गाईज, आम्ही चाललो आहे, तर तुम्हाला मी दाखवू शकते की मागची साईड बघा. बघा गाईज, आम्ही चाललो आहे रस्त्यावर. हे बघा, मी रस्त्यावर चाललो आहे.
गाडी बघा, गाडी साईडला साईडला
बघा, Dweeja हसते. हाय Dweeja, बोल हाय, बोल हाय. हाय. हॅलो. आमचा दहा मिनिटाचा ट्रॅव्हल बाकी आहे, मग आम्ही पोहोचणार. हे बघा Dweeja, Dweeja, ए Dweeja. जवळ आलो आहे बघा, इथे ऑफिस आहे तर होतो असाचा. आता आम्ही फाय मिनिटचं ट्रॅव्हल करा आणि मग आम्ही पोहोचणार आहे.
ट्रॅव्हल नाही, वॉकिंग. हे बघा, आम्ही आलोय जवळ, इथून जवळ आहे आता दवाखाना. बघा, Dweeja la घेऊन उचलून आणलं मी. हे बघा, आलो जवळ आता. आम्ही आलो दवाखान्याजवळ. ते बघा, तिथे गाडी आहे, तिथं ते दवाखाना आहे, सरकारी दवाखाना आहे. सरकारी दवा खूप चांगला असतो ना लहान मुलांसाठी. तर प्रायव्हेटमधून मधल्यापेक्षा सरकारी दवा खूप चांगला असतो, किंवा आपण पण त्याचा लाभ घेतला पाहिजे. चला,
इथे एक डॉमिनोजचं हॉटेल आहे, त्याच्यामध्ये मम्मी आम्हाला कधी कधी पिझ्झा मागवते इथून. बघा, हे बघा, आम्ही तुम्हाला दाखवते, पण आम्हाला इथे पुढे जायचं आहे. मी तुम्हाला फिलहाल दाखवते. आता ह्याच्या ते पोलीसच्या कारच्या मागे तिथे सरकारी दवाखाना आहे, मी तुम्हाला दाखवते, थांबा. हे बघा, टिप्स आहेत, हे बघा. चला आता आतमध्ये जाऊया. आता आम्ही दवाखान्यात आलेलो आहे आणि इथे केस पेपर काढले आणि तुम्हाला दाखवते.
पेपर काढले आम्ही दृष्टीचे आणि द्विजा, जिजा लिहिलं त्यांनी, द्विजा सांगायचं तर.
लीजा.
हे बघा, इकडं ब्लड टेस्ट पण होते, तिकडं केस पेपर काढतात, इकडं डॉक्टर उभे आहेत. हे बघा, किती छान सुविधा आहे सरकारी दवाखान्यामध्ये.
इथे इथे लीजा लिहिलं होतं, तर आम्ही ते Dweeja करून घेतलं आहे. <laughs> बघा आम्ही बसलो इथे. इथे मम्मी आणि Dweeja खुर्चीवर उड्या मारते. <laughs>
पेशंट बघा किती कमी आहे सरकारी दवाखान्यामध्ये.
थांबा मी दाखवते.
तर बघा इथे कसं आहे पण इथे.
बघा इतकी छान सुविधा असून पण किती कमी लोक येतात. आता आम्ही घेतला दवा आणि आता आम्ही निघालो घरी. तुम्हाला घरी गेल्यानंतर मम्मी दवा दाखवणार आहे. चला जाऊया.
निघालो आता रस्त्याने चाललो घरी. गाड्या येतात ते बघा रस्त्याने भरपूर. साडेसहा वाजले संध्याकाळी.
आम्ही आणि येताना इथे काही भाज्या घेतोय. बघा
चला कुरकुरे घेतले बघा यांनी. चला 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 फ्रेंड्स, आम्ही आत्ता आलो घरी. तर तिथे काय आम्हाला काय काय दवा दिला बघा. हे बघा, Dweeja ला सर्दी झाली म्हणून तिला सर्दीचा दवा आहे हा. आणि तिला रात्री खोकला येतो झोपल्यानंतर, त्यामुळे हा. आणि काल ती पडलेली ना, त्यामुळे तिला एक ट्यूब दिली बघा लावायला. आणि लूज मोशनसाठी हा दवा दिला. आणि दृष्टीला, दृष्टी दाखव का तुझा दवा. हे बघा,
मला हे दिलं.
ही गोळी दाखव. हे बघा, पोटात दुखतं म्हणून जंताची गोळी दिली तिला. सहा महिन्यातून एकच खायची असती दहा वर्षाच्या मुलांनी. तर हे बघा, ही गोळी दिली तिला, या रात्री झोपताना द्यायची सांगितली. आणि ती खात पीत नाही ना, अशक्त आहे म्हणून तिला हा डबा दिला बघा. दुधामध्ये एक चम्मच द्यायचा रोज सकाळी. हे बघा किती छान सुविधा असतं बघा सरकारी दवाखान्यामध्ये. आणि हा दवाखाना नवीनच खोलला आहे, छोटा आहे पण व्यवस्थित एकदम सोय. तर मी आज फर्स्ट टाइम गेलेले Dweeja ला आणि दृष्टीला घेऊन. हे बघा, आत्ताच घरी आलो. चला आता आजचा व्हिडिओ इथे सेंड करू. तोपर्यंत सगळ्यांना व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.
बाय
बाय बाय कर.
बाय.